गेल्या 2 दिवसांपासून जितेंद्र आव्हाडांच्या एका वक्तव्यावरून राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान अजित पवार यांनी त्यावर पुण्यात माध्यमांशी बोलताना नो कमेंट्स असं म्हणत सविस्तर प्रतिक्रिया देणं टाळलं. तसंच त्यावर आपल्याला काहीच बोलायचं नसल्याचं अजित पवारांनी नमूद केलं. कशासाठी खपल्या उकरून काढायचं काम करताय असा पत्रकारांनाच प्रतिप्रश्न करून उत्तर देणं टाळलं. देवेंद्र फडणवीसांनी रायगडमधील शासन आपल्या दारी कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे गटाच्या श्रीरामवरील वक्तव्याचा समाचार घेतला. सध्या राज्यात श्रीरामाच्या मुद्द्यावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. याच मुद्द्यावरून ठाकरे गटानं श्रीराम वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का असा सवाल ठाकरे गटाने भाजपला उपस्थित केला होता. ठाकरे गटाच्या टीकेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आहे. श्रीराम राष्ट्राची प्रॉपर्टी आहे अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे गटाला प्रत्युत्तर दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर शुक्रवारी सकाळी सक्तवसुली संचालनालयाने ईडीने छापेमारी केली आहे. बारामती ॲग्रो कंपनीशी संबंधित ठिकाणांवर ईडीनं छापेमारी केली. यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ईडी आणि सीबीआयनं टाकलेल्या धाडीतील 95% लोक विरोधी पक्षातीलच आहेत, त्यामुळे छापेमारीचं आम्हाला आश्चर्य वाटत नाही. ही पहिली वेळ नाही, यापूर्वी माझ्या बहिणींच्या घरावर ईडीची छापेमारी झाली आहे. आता रोहित पवारांवर ईडीची छापेमारी होतीये अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. श्रीरामाबद्दल वादग्रस्त विधान करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर पुण्यात गुन्हा दाखल झालाय. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी या प्रकरणी तक्रार दिली होती. पुण्यातील विश्रामबाग पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आव्हाडांविरोधात भाजपनं आव्हाड यांच्या विरोधात काल आंदोलन केलं होतं. यावेळी धीरज घाटे यांनी विश्रामबाग पोलिसांकडे आव्हाडांविरोधात तक्रार दिली होती. यावरून कलम 295 अंतर्गत आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपने खोटी आश्वासनं देऊन लोकांना फसवण्याचं काम केलंय. आता दुसऱ्या पक्षाचे आमदार फोडण्याचे उद्योग सुरू आहेत. लोकप्रतिनिधींवर दबाव आणला जातो हे सर्व लोकांना माहिती आहे. सर्वांना आपल्यासोबत घेऊन सरकार आणता येईल असं त्यांना वाटतं, परंतु शरद पवार यांचा झंझावात कायम आहे, तो या निवडणुकीतही दिसेल असा आशावाद राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरात दुसऱ्या दिवशी सायंकाळच्या सत्रात पाटील बोलत होते. पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी आक्रमकपणे लढण्याचा सल्ला दिला.